अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील येवदा येथे अवैध धंद्यांना सध्या ऊत आलंय. वरली मटका जुगार यासह विविध अवैध धंदे येवदा पोलिसांच्या डोळ्यांसमोर खुलेआमपणे चालत असल्याचा प्रकार समोर आलाय. एका दुकानात चक्क वरलीचा व्यवसाय चालत असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. संपूर्ण प्रकारावरून भाजपने आक्रमक होत उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. भाजपच्या तक्रारीवर पोलीस काय कारवाई करतात याकडे आता लक्ष लागलेलं आहे.
मी पंकज कान्हेरकर, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा कार्यकारिणी सदस्य. येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व सर्कलमध्ये अवैध धंदे हे फार मोठ्या प्रमाणावर फोफावलेले आहेत. या अवैध धंद्यांना पूर्णपणे आळा घालण्यासाठी मी मागेसुद्धा SP साहेबांना निवेदन दिले दिले होते. आता SDPO साहेब यांना या अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी निवेदन दिलेले आहे. 26 जानेवारीपर्यंत जर या अवैध धंद्यांना पूर्णपणे आळा जर घातला गेला नाही, तर येत्या 26 जानेवारीला SDPO साहेब यांच्या कार्यालयात दर्यापूरला तीव्र आंदोलन छेडण्यात येणार आहे.